अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की ज्येष्ठ अमावस्या कधी आहे आणि या ज्येष्ठ अमावस्येला आपल्याला पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी कोणकोणते उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचीसुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तर दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या आणि या अमावस्येचा प्रारंभ दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीसला पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. तर उदयतिथीनुसार अमावस्या ही आपण पाच जुलैला साजरी करणार आहोत. कोणतेही जे आपण सणवार साजरे करत असतो ते आपण उदयतिथीनुसारच साजरी करत असतो. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, आपल्याला या अमावस्याच्या दिवशी काय काय केलं पाहिजे याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जितक्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तितक्या गोष्टी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि ह्या गोष्टी त्या त्या दिवशी करण्याला हे वेगळंच महत्त्व असतं. आणि ज्येष्ठ महिन्यातील ही जी अमावस्या आहे ही अतिशय महत्त्वाची अमावस्या आहे आणि ही अमावस्या पितरांसाठी अतिशय महत्त्वाची असते. आणि ही अमावस्या झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आषाढ महिन्याला सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला या अमावस्येला म्हणजे दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पितरांची पूजा करण्यासाठी हा अमावस्येचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा दिवस वाया न घालवता या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही जितके शक्य होतील तितके करण्याचा प्रयत्न करा. सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर घर स्वच्छ करून देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही जाळे जळमटं असतील ते काढून तुम्हाला घ्यायचेच आहेत. आपल्या घरातील जाळे जळमटं हे प्रत्येक अमावस्येला तुम्हाला काढून घ्यायचेच आहेत आणि हे काम तुम्हाला न चुकता दर अमावस्येला करायचेच आहे. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामधील जाळ जळमटं काढून टाकण्याचा प्रयत्न करा. ज्येष्ठ अमावस्येला तुम्हाला सकाळी आंघोळ करून झाल्यानंतर देवघर स्वच्छ करून देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासुद्धा प्रतिमेचे पूजन करायचे आहे. तुम्हाला फोटोला चंदन असेल तर चंदन लावून घ्या. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू चालिसेचं पठणसुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला ते करणे शक्य नसेल तर तुम्ही हे मोबाईलवरती लावूनसुद्धा तुम्ही ऐकू शकता. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हे तुमच्या घरामध्ये मोबाईलवरती लावू शकता. सकाळ सकाळी हे तुमच्या घरामध्ये लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल आणि आपल्या घरातल्या प्रत्येकांच्या कानावरती हे पडेल. त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर अमावस्येला नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. पण आताच्या जमान्यामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच हे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे तीन ते चार थेंब टाकून तुम्ही आंघोळ करू शकतात. गंगाजल तुम्हाला ज्या ठिकाणी आपल्याला देवाच्या पूजेचं साहित्य मिळते त्या ठिकाणी तुम्हाला सहज मिळून जाईल. किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या आसपास कुठे नदी वगैरे असेल तर त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही स्नान करून घेऊ शकता. आणि या ठिकाणी स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेस तोंड करून पितरांसाठी पाण्याचे अर्घ्य द्यायचे आहे आणि नमस्कार करायचे आहे. जर तुम्हाला नदीमध्ये वगैरे जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी सूर्यदेवाला सुद्धा अर्घ्य देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही संकटे आहेत, जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर होतील. अडीअडचणी ह्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येतच असतात, पण माणसाचा प्रत्येक दिवस हा संकटामध्ये जर जात असेल तर आपल्या आयुष्याला सुद्धा माणूस कंटाळून जातो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख असतात, जे काही संकट असतात ते कमी व्हावेत यासाठी आपल्याला काही ठराविक दिवशी काही उपाय करायचे असतात, काही पूजा करायची असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट आलेले आहेत, जे काही दुःख आलेले आहेत ते आपण पळवून लावू शकू आणि त्याच्यावरती आपण मार्ग काढू शकू. ही जी अमावस्या आहे ना, ही अमावस्येला दान करण्याला सुद्धा महत्त्व आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे दान केल्यामुळे आपले जे पित्र आहेत ते आपल्या पित्र आपल्यावर खुश होतात आणि आपल्यावरती पितरांचा आशीर्वाद सुद्धा राहतो. त्यामुळे या दिवशी दान आणि स्नानाला खूपच महत्त्व आहे. स्नान करताना तुम्ही जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं तसं जर नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर ते तुम्ही घरीसुद्धा करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे तीन ते चार थेंब टाकून तुम्ही घरातील प्रत्येकाने आंघोळ करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गाय, कावळा, कुत्रा यांनासुद्धा तुम्हाला अन्न खायला घालायचे आहे. या गोष्टी केल्यामुळे तुम्हाला तुमचे जे काही पित्र आहेत ते भरभरून आशीर्वाद देतील आणि आपल्यावरती खुश होतात. तर या गोष्टी तुम्हाला जरी क्षुल्लक वास वाटत असल्या तरी या गोष्टींचा आपल्याला भरपूर फायदा होतो. या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दानसुद्धा करायचे आहे. दानाला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जितके शक्य होईल तितके तुम्ही दान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की सकाळी आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य तुम्हाला नक्कीच द्यायचं आहे आणि अर्घ्य देऊन झाल्यानंतर किंवा अर्घ्य देताना तुम्हाला काळे तीळसुद्धा तुम्हाला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही दान करत असाल त्यावेळी ज्या काही गोष्टी तुम्ही दान कराल त्या गोष्टींवरती, त्या वस्तूवरती तुम्हाला काळे तिळाचे दाणे टाकायचे आहेत आणि ती वस्तू दान करायची आहे. अशा केल्याने जे आपले पित्र आहेत ते पित्र तृप्त होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आनंदी होऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी पितरांसाठी एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला दक्षिण दिखे दिशेला लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तो लावताना तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा असतो. चौमुखी दिवा म्हणजेच चारी दिशेला चार वाती येतील असा दिवा तुम्हाला या दिवशी दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे. हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने आपल्या पितरांचा जो मार्ग आहे तो मार्ग प्रकाशित होऊन जातो आणि आपले पित्र आपल्यावर खुश होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ करणे, उंबरठ्याला हळदीचे लेपन करणे या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्याच आहेत. समजा कसं असतं ना की तुम्ही भरपूर देवदेव करता, भरपूर पूजापाठ वगैरे करता, पण तुमचं घरच जर स्वच्छ नसेल, तुमचं घर अस्वच्छ असेल तर तुम्ही किती जरी पूजापाठ केली तरी त्याला काहीही अर्थ उरत नाही. ज्या ठिकाणी घर स्वच्छ असतं ना त्या ठिकाणी पितरसुद्धा नाराज होतात आणि देवीदेवतांचा सुद्धा वास अशा ठिकाणी राहत नाही. आणि अशा घरामध्ये जी आर्थिक अडचणी आहे, आर्थिक संकट आहेत हे चालूच राहतात. म्हणून या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला करायच्या आहेत. आपलं जे घर आहे ते नेहमी तुम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, तरच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न राहतील आणि आपल्या घरामध्ये आपण जी काही पूजा वगैरे करतो त्याचे फळ आपल्याला मिळेल. असे केल्याने घर स्वच्छ ठेवल्यास देवदेवता आपल्या घरामध्ये टिकून राहील. त्यासाठी ही ज्येष्ठ अमावस्या जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ही अमावस्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जितके शक्य होईल तितके उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. खूप साऱ्या गोष्टी आहेत, ह्या खूप सोप्या सोप्या गोष्टी असतात. या गोष्टी करायला आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. मग आपल्यावरती जे काही संकट येतात, अडचणी येतात, त्यातून आपल्याला मार्ग निघण्यास मदत होते. बरेचसे छोट्या छोट्या गोष्टी आता त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही आणि त्याचा जो त्रास असतो तो आपल्याला सहन करावा लागतो. आपल्यावरती दुःख येत असतं, संकट येत असतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर काही ठराविक दिवशी तर आपल्याला पितरांची सेवा करायची असते.
माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.